पुण्यातील येरवडा येथील गोल्फ क्लब उड्डाण पुलावर अपघात झालाय. गोल्फ क्लब उड्डाण पुलावर 10 गाड्या एकमेकांना धडकलेल्या आहेत. 8 ते 10 गाड्यांची एकमेकांना धडक बसली. अपघातामध्ये गाड्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. येरवडा इथल्या गोल्फ क्लब उड्डाण पुलावर हा अपघात झालाय. हे दृश्य आपण पाहतोय अपघाताची. चारचाकी सोबतच एक बस, काही दुचाकी असा हा अपघात झालेला आहे. 8 ते 10 गाड्या एकमेकांवर धडकलेल्या आहेत. गोल्फ क्लब उड्डाण पुलावर हा अपघात झालाय. आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बालाजी, एकतर पुण्यातल्या अपघातांची मालिका संपता संपत नाही आणि इथं तर 10 गाड्या एकमेकांना धडकल्यात.
नक्कीच पुण्यातल्या गोल्फ क्लब उड्डाणपुलाजवळ हा अपघात झालेला आहे. अपघाताचं कारण अद्याप समजलेलं नाही, मात्र 10 ते 12 गाड्या ज्या आहेत त्या एकमेकाला धडकलेल्या आहेत. त्यामुळे यामध्ये त्या गाड्यातले प्रवासी, दुचाकी स्वार जे आहेत ते किरकोळ जखमी झालेले आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये गाड्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, नवले ब्रिजच्या अपघातानंतर अपघातावर अनेकदा वाहतूक विभागाकडून कारवाई उपाययोजना करण्यासाठी काम करण्यात येत असल्याचं म्हटलं जाते. मात्र अपघात कमी होताना दिसत नाहीत आणि आज हा जो अपघात झालाय त्या अपघातामध्ये गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. अधिक माहिती जी आहे ते पोलीस घेत आहेत. मात्र आता जी आहे ते सगळी वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात गाड्यांचं या सगळ्यामध्ये नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. विक्रांत.
धन्यवाद बालाजी या सगळ्या माहितीसाठी.